आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जुगार खेळणाऱ्या 8 जुगाऱ्याविरुद्ध नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परभणी शहरातील मराठवाडा प्लॉट भागात तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्या 8 जणांविरुद्ध नानलपेठ पोलिसांनी कारवाई करीत गुन्हे दाखल केले आहे. मराठवाडा प्लॉट भागात लक्ष्मी मुसळे यांच्या घरात तिरट नावाचा जुगार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस पथकाने तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन खात्री केली. लगेच जुगार खेळणाऱ्या 8 व्यक्तींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकूण 3,52,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त आरोग्य तपासणी. अखिल भारतीय मराठी परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त सेलू शहरात 3 डिसेंबर रोजी पत्रकार व त्यांच्या कुटुंबाची आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन सेलू उपजिल्हा रुग्णालयात आयोजित केले आहे. सेलू तालुका मराठी पत्रकार संघ व उपजिल्हा रुग्णालय यांच्या वतीने ही आरोग्य तपासणी करण्यात येणार असून यामध्ये विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात येणार आहे. या शिबिरात इच्छुक पत्रकार व त्यांच्या कुटुंबियाची तसेच दिव्यांग बंधूची तपासणी, त्याचबरोबर पोलीस कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा सेलू तालुक्यातील सर्व पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांनी लाभ घ्यावा असे आवाहन सेलू तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल आणि उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जनार्दन गोडेगावकर यांच्या वतीने करण्यात आले आहे. या शिबिरात शुगर, BP, ECG याचबरोबर CBC, HbA1c, lipid profile, thyroid profile, kidney function, liver function, HPLC आदीसह विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात येणार आहे. शिबिराची सुरुवात सकाळी 11 वाजता होणार आहे. या शिबिरात रुग्णांची तपासणी व पत्रकार त्यांच्या कुटुंबियाची आरोग्य तपासणी करण्याची संकल्पना मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी मांडली असून त्यानुसार संपूर्ण राज्यभरात पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियाची आरोग्य तपासणी करण्यात येते. राज्यभरातल्या हजारो पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्यात येते. सेलू तालुक्यातील पत्रकार क्षेत्राशी संबंधित सर्व व त्यांच्या कुटुंबियांनी लाभ घ्यावा असे आवाहन सेलू उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोडेगावकर व सेलू तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल यांच्या वतीने करण्यात आले आहे. सेलू डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने डॉक्टर संजय रोडगे यांचा सत्कार. मुंबई येथे ESFE कडून स्टार एज्युकेशन अवॉर्ड मिळाल्याबद्दल सेलू डॉक्टर्स असोसिएशनतर्फे डॉक्टर संजय रोडगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सेलू डॉक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष doctor Ruturaj Sadegaonkar, doctor Rajendra Gat, doctor Kundnani Nandkumar, doctor Arvind Borade, doctor Naik Navare Ashok, doctor Rajendra Keware, doctor Balasaheb Jadhav sir, doctor Gaikwad Umesh sir, doctor Mudavekar Rajendra, doctor Burewar Alesh, doctor Rajendra Karke, doctor Someshwar Gajmal, doctor Kundan Raut, doctor Sachin Kade, doctor Yogesh Borade व डॉक्टर वसीम खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती. हादगाव शिवारात तांब्याची तार चोरणारे सेलू पोलिसांकडून अटक. सेलू ते परतूर या रस्त्यावर हादगाव शिवारात विद्युत मोटारीचे इलेक्ट्रॉनिक वायर चोरून त्यातील तांब्याचे कॉपर बाहेर काढून पळविणाऱ्या चोरट्यांना सेलू पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. परतूर शहरातील रियाज खान फेरोज खान व सेलू शहरातील कृष्णा दिलीप भोरे या दोघांनी दोन पांढऱ्या रंगाच्या गोण्यामध्ये विद्युत मोटारीचे वायर जाळून काढलेले तांब्याचे कॉपर तार प्रति गोणी 25 किलो प्रति किलो 400 रुपये दराने असा एकूण अंदाजे 50 किलो तांब्याचे तार लंपास केला. पोलिसांनी या प्रकरणात गणेश ज्ञानोबा पावडे यांनी दिलेल्या तक्रारीच्या आधारे सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून चोरी प्रकरणातील दोन्ही आरोपीस ताब्यात घेतले. त्यांच्याकडून मुद्देमाल तसेच मोटरसायकलही जप्त करण्यात आली आहे. परभणी महानगरपालिकेच्या कारवाईत 25,600 रुपयांचा दंड वसूल. परभणी महानगरपालिका हद्दीतील विविध वसाहतीमध्ये रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या 131 नागरिकावर परभणी महापालिका प्रशासनाने कारवाई करीत 25,600 रुपयांचा दंड वसूल केला. महानगरपालिकेद्वारे घनकचरा व्यवस्थापन नियम 2016 व महाराष्ट्र प्लास्टिक व थर्माकोल वस्तूंचे अधिसूचना 2018च्या तरतुदीचे अनुपालन न करणाऱ्या व्यक्ती व संस्थांविरुद्ध दंडात्मक कृती केली जात आहे. प्रभाग समिती अ, ब, क मध्ये प्रशासनाने त्यासाठी एप्रिल 2024 पासून पथके तैनात केली आहे. या पथकाने आतापर्यंतच्या कालावधीत 131 नागरिकांविरुद्ध कचरा रस्त्यावर टाकल्याबद्दल दंडात्मक कारवाई करीत 25,600 रुपये वसूल केले. तर उघड्यावर लघुशंका करणाऱ्या 4 व्यक्तीविरुद्ध कारवाई करीत 800 रुपये वसूल केले. कचरा जाळल्याबद्दल एका व्यक्तीविरुद्ध कारवाई करीत 500 रुपये दंड वसूल केला. उघड्यावर शौच करणाऱ्या 5 नागरिकांकडून 1300 रुपये, सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्या एकाकडून 500 रुपये, प्लास्टिकचा वापर साठवून केल्याबद्दल 20 व्यक्ती संस्थांकडून 1,05,000 रुपये, अनधिकृत बॅनर लावल्याबद्दल 44 व्यक्तीविरुद्ध कारवाई करीत 7,100 रुपये वसूल केले. एकूण 206 जणांविरुद्ध कारवाई करीत महापालिका प्रशासनाने 1,40,800 रुपये दंड वसूल केला आहे. यासेर उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना आठवडी बाजाराची सहल.
गौरव सेवाभावी संस्था द्वारा संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळेत इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांना आज दिनांक 30 नोव्हेंबर शनिवार रोजी आठवडे बाजार सेलू येथे शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले होते. इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकात आठवडी बाजार या शीर्षकाने असलेली कविता विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात अनुभवता यावी याकरिता वर्गशिक्षक शेख साजिद, शेख मजीद, सहशिक्षक सय्यद अमन व शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान, फेरोज खान यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना आठवडी बाजाराची सहल घडविण्यात आली. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात बाजारात असलेली विविध फळभाज्या व घरगुती साहित्याची दुकानावर कशा प्रकारे खरेदी केली जाते, त्याचबरोबर चालनाचा वापर कसा केला जातो याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. सेलू आठवडे बाजारात भाजी विक्रेते कोणकोणत्या गावातून येतात व फळभाज्या कोणकोणत्या शहरातून व गावातून शहरवासियांना मिळतात हे सर्व अनुभव विद्यार्थ्यांना घेतले. यावेळी आठवडे बाजारात अब्दुल हकीम, रशीद बागवान यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले. या अभिनव उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मनात प्रात्यक्षिक शिक्षण ह्याविषयी उत्सुकता वाढलेली दिसली. या अभिनव उपक्रमाबद्दल संस्थेचे अध्यक्ष पठाण रहीम खान, खैरुल्ला खान आणि गटशिक्षण अधिकारी उमेश राव यांनी कौतुक केले. टिपू सुलतान जयंतीनिमित्त फातेमा शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. भारत देशाचे थोर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त सेलू शहरातील अजिंठा कॉलनी भागातील फातेमा प्राथमिक शाळेच्या आवारात आज दिनांक 30 नोव्हेंबर शनिवार रोजी सेलू शहरातील हजरत टिपू सुलतान मित्र मंडळाच्या वतीने फातेमा प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना दप्तर, टिफिन बॉक्स, पेन, वही असे शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर फातेमा प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शेख मुश्ताक, शिक्षक सय्यद रहमत, शेख आसेमा, नाजमीन बेगम, शेख तहरीन, शेख एजाज पठाण, इरफान, शेख आशू, अबरार बेग, सय्यद इब्राहिम, शेख इरफान, शेख समीर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात नाते पाक पठण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार फातिमा प्राथमिक शाळेतील शिक्षक सय्यद रहमत यांनी केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.